Mangrulpir तालुक्यातील भगवंतराव महाकाळ विद्यालय मानोली येथील कर्मचारी रवी बळीराम पवार यांचा तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अपघाती मृत्यू झाला होता. रवी बळीराम पवार यांचे वेतन जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत होत असल्याने बँकेच्या वतीने रवी पवार यांचा अपघात विमा काढण्यात आला होता. पवार यांच्या मृत्यूची माहिती मिळताच अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अकोला शाखा मंगरुळनाथ शहराचे शाखाधिकारी यांनी पगारदार अपघात विमा मिळवण्यासाठी पाठपुरावा केला. बँकेच्या वतीने पगारदार अपघात विमा रक्कम पंचेचाळीस लाख मंजूर करण्यात आली. विमा रकमेचा धनादेश अपघातातील मृतकाची पत्नी माधुरी रवी पवार यांना पंचेचाळीस लाख रुपयांचा धनादेश बँकेचे संचालक सुभाष ठाकरे यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. यावेळी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर संतोषकुमार कोरपे व मुख्य कार्यकारी अधिकारी अनंत वैद्य यांची उपस्थिती होती. सोबत संतोष महाकाळ, मुख्याध्यापक पूनम अढाव, प्रल्हाद शिंदे, विजय शेळके तसेच विद्यालयाचे शिक्षक महादेव घुगे, अभिजित अ, नानोटे, बलदेव राठोड, विशाल काटेकर, भारत धनमोल, शहर शाखा शाखाधिकारी निकिता खडसे, स्वप्नील देशमुख, बालाजी राठोड. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, मंगरुळपीर, वाशिम.